नमस्कार विद्यार्थ्यांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील Auditor's Report, अंकेक्षण अहवाल याविषयी माहिती बघणार आहे. यामध्ये कंटेंट्स ऑफ Auditor's Report व त्याचबरोबर टाइप्स ऑफ Auditor's Report याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, audit या विषयातील आज हा आपला 16वा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण एकूण 15 व्हिडिओचे लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन्स आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. मित्रांनो, हा व्हिडिओ बीकॉमच्या विद्यार्थ्यांकरिता अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, लेखा परीक्षकाचा अहवाल, Auditor's Report. अर्थ बघू आपण सुरुवातीला. लेखा परीक्षकाचा अहवाल म्हणजे लेखा परीक्षकाने कंपनीची आर्थिक नोंदी, खाती व दस्तऐवज तपासल्यानंतर दिलेला लिखित अहवाल, जो दर्शवतो की कंपनीच्या ताळेबंदात दिलेली माहिती खरी व योग्य आहे का. बघा मित्रांनो, Audit Report म्हणजे काय की लेखा परीक्षकाने जी काही आर्थिक नोंदी, लेखावह्या, लेखापुस्तके, खाती, कागदपत्रे, दस्तऐवज तपासल्यानंतर लिखित स्वरूपाचा अहवाल जो दर्शवतो की कंपनीच्या ताळेबंदामध्ये दिलेली माहिती योग्य आहे किंवा अयोग्य आहे याविषयी माहिती दिली जाते, त्या रिपोर्टला, त्या अहवालाला आपण लेखापरीक्षकाचा अहवाल असं म्हणतो. कंपनी कायदा 2013च्या कलम 143 उपकलम 2 नुसार लेखापरीक्षकाचा अहवाल तयार केला जातो. लेखापरीक्षकाचे अहवाल, त्याचे उद्दिष्ट आपण बघूयात. बघा मित्रांनो, पहिलं उद्दिष्ट आहे भागधारकांना कंपनीच्या आर्थिक स्थितीची माहिती देणे, त्याचबरोबर ताळेबंदावर विश्वसनीयता निर्माण करणे, कंपनीच्या आर्थिक अहवालातील चुकांची आणि फसवणुकीची माहिती दाखवणे, कायदेशीर लेखापरीक्षणाचे पालन करणे. यानंतर पुढे बघूयात.
सर्वात महत्त्वाचं कंटेंट्स ऑफ Auditor's Report, लेखापरीक्षकाच्या अहवालातील काही महत्त्वाच्या गोष्टी. बघा त्यामध्ये काय काय नमूद असतं. सर्वात महत्त्वाचं पहिलं आहे टायटल, शीर्षक. त्यामध्ये इंडिपेंडंट Audit Report किंवा Auditor's Report, म्हणजे एकच ऑडिटर्स आहे का अजून अनेक ऑडिटर्स मिळून ऑडिटिंग करतायत ते यामध्ये लिहिलेलं असतं. त्यानंतर पुढं ॲड्रेसी, ज्यांना आपल्याला रिपोर्ट पाठवायचा आहे, उदाहरणार्थ भागधारक, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, संचालक मंडळ किंवा जनरल मीटिंग. त्यानंतर परिचय बघा, कंपनीचे नाव, त्यामध्ये आर्थिक वर्ष म्हणजे कोणत्या आर्थिक वर्षाचं ऑडिटिंग आहे, त्याचबरोबर अहवालाच्या ताळेबंदाचा संदर्भ ह्याची माहिती असते. त्यानंतर व्यवस्थापनाची जबाबदारी. बघा मित्रांनो, कंपनीचे व्यवस्थापन आर्थिक अहवालाची तयारी व योग्य सादरीकरणासाठी जबाबदार असते. त्यानंतर लेखापरीक्षकाची जबाबदारी, लेखापरीक्षकाने खात्री करणे आवश्यक आहे. कशाचं? फायनान्शियल स्टेटमेंट ही खरी आणि योग्य दाखवतात का ते पाहणे गरजेचं आहे. त्यानंतर लेखापरीक्षणाचे व्याप्ती. बघा मित्रांनो, किती तपासणी झाली, कोणती पद्धत वापरली, कोणत्या कायद्याचे पालन केले यामध्ये स्पष्ट नमूद असते. त्यानंतर मत किंवा निष्कर्ष हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. लेखापरीक्षणाच्या अहवालामध्ये लेखापरीक्षकाचं मत हा खूप महत्त्वाचा भाग आहे. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाचे मुख्य मत ताळेबंद योग्य आहे किंवा नाही. जर ताळेबंद योग्य असेल तर योग्य आहे असा निष्कर्ष दिला जातो. जर त्याच्यामध्ये काही गडबड असेल, फसवणूक असेल, गैरव्यवहार असेल, चुकीची माहिती असेल तर अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केले जाते. त्यानंतर काही लक्ष द्यायच्या काही गोष्टी आहेत का, विशेष बाबी ज्या अहवालामध्ये स्पष्ट करायच्या आहेत ते स्पष्टपणे नमूद केले जाते. त्यानंतर त्या अहवालावर, रिपोर्टवर लेखापरीक्षकाची सही आणि त्या दिवसाची तारीख तिथे लिहिली जाते आणि त्याचबरोबर लेखापरीक्षकाचा पत्ता किंवा व्यवसाय पत्ता किंवा फर्म असेल तर फर्मचा पत्ता त्या ठिकाणी लिहिले जाते. तर अशा पद्धतीने Audit Report तयार करत असताना ऑडिट रिपोर्टमध्ये हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये लिहिले जाते. त्यानंतर लेखापरीक्षक अहवालाचे प्रकार. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाचे अहवाल प्रकार एकूण 4 आहेत, ते आपण बघूयात. पहिला आहे बघा मित्रांनो, Clean Audit Report किंवा स्वच्छ अहवाल किंवा निर्दोष अहवाल. बघा मित्रांनो, लेखापरीक्षकाने तपासणी केल्यानंतर असे निष्कर्ष काढले की कंपनीच्या आर्थिक ताळेबंदात सर्व काही योग्य आहे आणि सर्व माहिती योग्य आणि खरी दाखवली आहे. बघा मित्रांनो, हा Audit Report auditor कधी देतो? ज्यावेळेस कंपनीच्या ताळेबंदामध्ये कोणत्याही प्रकारचं फ्रॉड नाहीये, कोणत्याही प्रकारचं गैरव्यवहार नाहीये, कोणत्याही प्रकारची चुका नाहीये, ज्यावेळेस अशी परिस्थिती असते त्यावेळेस स्वच्छ अहवाल दिला जातो किंवा त्यालाच आपण निर्दोष अहवाल असं म्हणतो. बघा मित्रांनो, कोणकोणती लक्षणे आहेत? सर्व खाती व सर्व नोंदी योग्य असतात. लेखापरीक्षकाने कोणतीही अट नाहीये, म्हणजे लेखापरीक्षकाने कोणत्या प्रकारची अटी त्यांना दिलेला नाही किंवा कोणताही स्पष्टीकरण दिलेला नाही. भागधारक, बँक आणि गुंतवणूकदारांसाठी हा विश्वसनीय अहवाल असतो. म्हणजे यामध्ये कोणत्या प्रकारची त्रुटी नसते, कोणत्याही चुका नसतात, कोणतेही गैरवर्तणूक नसते किंवा कोणत्या प्रकारच्या अफरातफर यामध्ये होत नाही. जेव्हा अशी परिस्थिती असते त्यावेळेस लेखापरीक्षक हा स्वच्छ अहवाल किंवा निर्दोष अहवाल देत असतो. त्यानंतर दुसरा बघा मित्रांनो, सदोष किंवा हरकतीचा अहवाल ह्याच्या विरुद्ध असणार आहे. बघा मित्रांनो, लेखापरीक्षक सर्वसाधारणपणे आर्थिक अहवालावर सहमत आहे, पण काही विशिष्ट बाबीमध्ये समस्या आहे, काही मर्यादा आहेत, यावर लेखापरीक्षक स्पष्ट करतोय की एक्सेप्ट फॉर म्हणजे काही गोष्टी सोडून ज्या खाती अपुरी आहेत, चुकीची नोंद आहे, अकाउंटिंग स्टँडर्डचे उल्लंघन आहे किंवा काही माहिती उपलब्ध न होणे किंवा काही व्यवहारामध्ये संशय असणे, अशा प्रकारची सर्व माहिती असेल, अशा प्रकारची काही अडचणी असतील तर त्यावेळेस लेखापरीक्षक हा सदोष अहवाल देत असतो. बघा मित्रांनो, जर काही नोंदी ह्या अपुरी असतील किंवा चुकीची नोंद केली गेली असेल किंवा अकाउंटिंग स्टँडर्डचे उल्लंघन केले असेल किंवा काही माहिती उपलब्ध झाली नसेल किंवा काही व्यवहारामध्ये संशय असेल तर अशा वेळी लेखापरीक्षक हा हरकतीचा अहवाल किंवा सदोष अहवाल देत असतो. त्यानंतर पुढे बघूयात, तिसरा आहे प्रकार. बघा मित्रांनो, नकारात्मक अहवाल.
लेखापरीक्षकाचा निष्कर्ष असा आहे की कंपनीचे आर्थिक ताळेबंद चुकीचे किंवा विसंगत आहेत, अर्थात आर्थिक अहवाल विश्वसनीय नाही. काय काय कारणं बघा, खाती काही फसवणूक असतील, चुकीच्या नोंदी असतील, आर्थिक अहवाल अकाउंटिंग स्टँडर्डनुसार नाही आहे किंवा इंटरनल कंट्रोल कमी आहे किंवा अपुरे आहे, तर या कारणासाठी नकारात्मक अहवाल दिला जातो. म्हणजेच लेखापरीक्षक हा स्पष्टपणे नकारात्मक मत मांडतो. एखाद्या कंपनीसाठी लेखापरीक्षकाचा अहवाल हा नकारात्मक असणे याचा अर्थ कंपनी धोक्यामध्ये जाणे. त्यामुळे बघा पुढे दिलं आपल्या भागधारकांना गंभीर चेतावणी असते, म्हणजेच यामुळे कंपनीचं बरेच नुकसान होऊ शकतं किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये कंपनीचं लॉस होऊ शकतं. त्यामुळं अशा प्रकारचं अहवाल शक्यतो कोणालाही मिळू नये यासाठी लेखापरीक्षक हा प्रयत्न करत असतो. पण काही गोष्टी जाणून बुजून तशा होत असतील तर त्यावेळी मात्र लेखापरीक्षक हा अशा प्रकारचा अहवाल देत असतो. हा एक महत्त्वाचा प्रकार आहे. त्यानंतर पुढे आहे मत न देण्याचा अहवाल. बघा मित्रांनो, लेखापरीक्षक म्हणतो की त्याला मत देता येत नाही कारण तपासणीसाठी पुरेशी माहिती किंवा पुरावे उपलब्ध नाहीत. बघा मित्रांनो, ज्या वेळेस लेखापरीक्षण हा काम करत असतो त्यावेळेस जर त्याला समजा काही पुरेशी माहिती मिळत नसेल किंवा माहिती उपलब्ध नसेल तर अशा वेळी तो मत न देण्याचा अहवाल कंपनीला सादर करतो. उदाहरणार्थ बघा कोणकोणते कारण आहेत, बुक्स ऑफ अकाउंट किंवा डॉक्युमेंट उपलब्ध नसतील किंवा मॅनेजमेंटने माहिती लपवली किंवा पुरवली नसेल, काही शाखावर तपासणी करता आले नसेल, म्हणजे थोडक्यात काय, पुरेशी आणि अपुरी माहिती असेल किंवा पुरावे उपलब्ध नसतील तर अशा वेळी लेखापरीक्षक हा स्पष्ट मत देतो की त्याला मत देता येत नाही. त्यालाच म्हणतो आपण मत न देण्याचा अहवाल. तर अशा पद्धतीनं लेखापरीक्षक अहवालाची काही मुख्य प्रकार आपण आता बघितले. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लेखापरीक्षकाचा अहवाल याविषयी माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त बीकॉमच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग अशाच व्हिडिओसाठी, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.